રંડવાને કીધું કે લેડીઝને મારે છે ને બાયલા, બંગડી પહેર, તારી માને પહેરાય ને તારા બાપને પહેરાય છક્કા.
એ તમારા ઘરમાં ચાલતું હશે બધું.
मित्रांनो, सोशल मीडियावर गुजरात राज्यातील एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, जिथे दोन ट्रॅफिक पोलीस एका स्कूटी स्वार महिलेला पकडतात आणि तिला काहीतरी नियमावली चुकवल्याबद्दल रोखतात. त्यांच्यामध्ये काहीतरी संभाषण होते आणि यावरून तरुणी चिडते आणि त्या पोलिसाला शिव्या देते. यावरून तो पोलिसी संतापात त्या मुलीवर हात उचलतो. एवढ्यात त्याचा सहकारी त्याला रोखतो. मित्रांनो, पण ही मुलगी ह्या घटनेचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद करते आणि तिचा संताप अजून अनावर होतो. ती आपल्या घरी आणि आपल्या सहकार्या मित्रांना फोन लावून या पोलिसांनी तिच्याबद्दल काय केलेलं आहे ते सांगते. ते आपल्या गुजराती भाषेत फोनवरून त्यांना सांगते की ह्याने मला मारलेला आहे आणि ते कशा प्रकारे त्या पोलिसाला शिव्या देऊन देऊन आपल्या घरच्यांना मारलेल्याची हकीकत सांगत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. व्हिडिओमध्ये नेमकी चूक कोणाची आहे हे यावरून चांगलाच गदारोळ सोशल मीडियावर माजलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे आपल्याला दिसते की सिटी पोलिसांनी त्या महिलेला चालान फाडण्यासाठी रोखलेला आहे. यावरून तिचा संताप चढलेला असून ती पोलिसाला काहीतरी उद्धटपणे बोलते. यावरून पोलीसही तिच्यावर हात उचलतो. मित्रांनो, आपण बघू शकता यानंतर काय झालेलं आहे. महिलेचा संताप अनावर झालेला असून ती पोलिसाला कोणत्या भाषेत शिव्या देते आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून यावरून भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे, महिलेने सर्वप्रथम पोलिसाला शिवीगाळ केलेला आहे, त्याचा आवाज म्यूट करण्यात आलेला आहे, तर म्हणून ह्या पोलिसाने तिच्यावर हात उचलला आहे. तर दुसरे म्हणत आहेत, काही झाले तरी पोलिसांनी महिलेवर हात उचलायला नको. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.
હા, બોલાશે. હા, કીધું મેં રંડવાને કીધું કે લેડીઝને મારે છે ને બાયલા, બંગડી પહેર, તારી માને પહેરાય ને તારા બાપને પહેરાય છક્કા.
એ તમારા ઘરમાં ચાલતું હશે બધું. ઘરે કરો એ સારું છે.